नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे अंगणवाडी मुख्य सेविका, विषय आहे आज सामान्य ज्ञान. आज सामान्य ज्ञानाचे आपण तीस प्रश्न यामध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, सन दोन हजार एकोणीसचा पन्नासवा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? सन दोन हजार एकोणीसचा पन्नासवा दादासाहेब फाळके पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अमिताभ बच्चन यांना पन्नासवा दादासाहेब फाळके पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, महात्मा गांधीजींच्या प्रेरणेने स्थापन करण्यात आलेल्या राष्ट्रभाषा प्रचार समितीचे मुख्यालय कोठे आहे? महात्मा गांधींच्या प्रेरणेने स्थापन करण्यात आलेल्या राष्ट्रभाषा प्रचार समितीचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे वर्धा या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, भारतीय संविधान कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आलेले आहे? भारतीय संविधान कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली भारतीय संविधान स्वीकारण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या वर्षी बांधण्यात आलेले आहे? गेटवे ऑफ ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या वर्षी बांधण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे अकरा रोजी हे बांधण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, खालपैकी कोणती महिला नौदलातील पहिली महिला वैमानिक ठरलेली आहे? खालपैकी कोणती महिला नौदलातील पहिली महिला वैमानिक ठरलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे शुभांगी स्वरूप हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील अस्पृश्यता नष्ट करण्यासंबंधी कलम कोणती आहे? भारतीय राज्यघटनेतील अस्पृश्यता नष्ट करण्यासंबंधी कलम कोणती आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सतरा ही कलम आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, करडी क्रांती खालपैकी कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? करडी क्रांती खालपैकी कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे खत उत्पादनाशी करडी क्रांती निगडीत आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, मुंबई प्रांतात देवदासी प्रथेविरुद्ध कोणी परिषद भरवली आहे? मुंबई प्रांतामध्ये देवदासी प्रथेविरुद्ध कोणी परिषद भरवलेली आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे वीरा शिंदे यांनी मुंबई प्रांतामध्ये देवदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील कोणत्या पेशी ही उपयुक्त ठरतात? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे शंकू पेशी ही उपयुक्त ठरतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, भारताची सुपर मॉम ओळखली जाणारी महिला बॉक्सिंग खेळाडू कोण आहे? भारताची सुपर मॉम ओळखली जाणारी पहिली सॉरी महिला बॉक्सिंग खेळाडू कोण आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे मेरी कोम हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचे सर्वसामान्य जनतेच्या तक्रारी निवारण्यासाठी डॅश हे पोर्टल सुरू केलेले आहे. महाराष्ट्र शासनाने सर्वसामान्य जनतेच्या तक्रारी निवारण्यासाठी डॅश हे पोर्टल सुरू केलेले आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे आपले सरकार हे पोर्टल सुरू केलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, खालपैकी कोणत्या विद्यापीठाला अहिल्याबाई होळ होळकर यांचे नाव देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे? खालपैकी कोणत्या विद्यापीठाला अहिल्याबाई होळकर यांचे नाव देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सोलापूर विद्यापीठाला अहिल्याबाई होळकर हे नाव देण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, भारतातील पहिले कोर्ट कोठे स्थापन करण्यात आलेले आहे? भारतातील पहिले कोर्ट कोठे स्थापन करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कोलकाता या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहे. म्हणजे भारतातील पहिले कोर्ट हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, इसवी सन अठराशे नव्याण्णवमध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? इसवी सन अठराशे नव्याण्णवमध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सदाशिव निळकंठ जोशी यांनी अठराशे नव्याण्णवमध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व केले होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सिक्कीम आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, गोळी सुटल्यानंतर बंदुकीमध्ये कोणती ऊर्जा असते? गोळी सुटल्यानंतर बंदुकीमध्ये कोणती ऊर्जा असते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे गतीज ऊर्जा असते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, सातारा जिल्ह्यात डॅश डॅश यांनी प्रति सरकारची स्थापना केलेली आहे. सातारा जिल्ह्यात डॅश डॅश यांनी प्रति सरकारची स्थापना केलेली आहे.
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटील यांनी सातारा जिल्ह्यामध्ये प्रति सरकारची स्थापना केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, हंटर आयोग कोणत्या घटनेच्या नंतर स्थापन करण्यात आला होता? हंटर आयोग कोणत्या घटनेच्या नंतर स्थापन करण्यात आला होता? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे जालियनवाला बाग हत्याकांड यांच्यानंतर हंटर आयोग स्थापन करण्यात आला होता. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शवण्यासाठी कोणता रंग वापरतात? नकाशामध्ये पर्वतीय प्रदेश दर्शवण्यासाठी कोणता रंग वापरला जातो? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे तपकिरी हा रंग वापरला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालकाश्रम कोणी स्थापन केला होता? विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालकाश्रम कोणी स्थापन केला होता? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालकाश्रम स्थापन केला होता. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केलेला आहे? विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे लॉर्ड डलहौसी यांनी केलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, मंगल पांडे यांनी खालीलपैकी कोणत्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडलेली आहे? मंगल पांडे यांनी खालीलपैकी कोणत्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बराकपूर छावणीमध्ये इंग्रज अधिकाऱ्यावर मंगल पांडे यांनी गोळी झाडलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, इंटरपोल या आंतरराष्ट्रीय पोलीस संघटनेचे मुख्यालय कोणत्या देशामध्ये आहे? इंटरपोल या आंतरराष्ट्रीय पोलीस संघटनेचे मुख्यालय हे कोणत्या देशामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे फ्रान्स या देशामध्ये इंटरपोलचे मुख्यालय आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, भारताने राफेल विमानासाठी कोणत्या देशासोबत करार केलेला आहे? भारताने राफेल विमानासाठी कोणत्या देशाबरोबर करार केलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे फ्रान्स या देशासोबत करार केलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, चाबहार हे बंदर कोणत्या देशामध्ये स्थित आहे? चाबहार हे बंदर कोणत्या देशामध्ये स्थित आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे इराण या देशामध्ये चाबहार हे बंदर स्थित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, उचले या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उचले या पुस्तकाचे लेखक कोण आहेत?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे लक्ष्मण गायकवाड हे काय आहेत? उचले या पुस्तकाचे लेखक आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केलेली आहे? आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केलेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, भारतीय पठारावरील कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? भारतीय पठारावरील कोणती नदी ही पश्चिम वाहिनी आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे नर्मदा ही नर्मदा ही भारतीय पठारावरील पश्चिम वाहिनी नदी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, बोलावे ते आम्ही हे पुस्तक खालपैकी कोणते साहित्य अकादमी विजेत्याशी संबंधित आहे? बोलावे ते आम्ही हे पुस्तक खालपैकी कोणत्या साहित्य अकादमी विजेत्याशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे श्रीकांत देशमुख हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, मोतीबिंदू हा रोग शरीराच्या कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? मोतीबिंदू हा रोग शरीराच्या कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे डोळ्याशी संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.